नमस्कार मित्रांनो, मी दीपेश आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे आपल्या श्री अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस, म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस. आणि हा सोहळा आमच्या गावामध्ये खूप जल्लोषात साजरा होतो. बरोबर सव्वा अकरा वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि असा दैदिप्यमान सोहळा, नयनरम्य सोहळा प्रत्येकाने एकदा तरी आपल्या डोळ्यांनी अनुभवावा आमच्या गावामध्ये येऊन, Bhendkhal मध्ये येऊन. अ, जास्त वेळ घेत नाही तुमचा मी, तिकडे खूप आवाज असणार आहे, सो त्याच्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करायला लागेल व्हिडिओला, पण व्हिडिओ एकच नंबर होणार आहे, कारण मला माहिती आहे की आमच्या गावासारखा सोहळा कुठेच साजरा होत नाही, कुठेच. जेवढे मी बघितले सोहळे आणि जेवढं पालनपोषण आमच्या गावामध्ये होतं म्हणजे रीतिरिवाजांप्रमाणे, तेवढं कुठे आजपर्यंत मी बघितलं नाही. सो, अ, जास्त वेळ घेत नाही तुमचा मी, चला जाऊया थेट मंदिरात, कारण आमची बारी आता सुरू होणार आहे दहाची. सो आता दहाला काहीतरी पाच मिनिटं असतील, चला जाऊया.
मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यावर रात्रीच्या श्रीकृष्ण जन्मासाठी एका बाजूला देवाचा फुलांनी सुंदर असा पाळणा सजवण्यात आला होता, तर दुसऱ्याच बाजूला आकर्षक असा कणा भरण्यात आला होता. संपूर्ण विठ्ठल मंदिरामध्ये श्रीकृष्ण नामाचा आणि विठ्ठल नामाचा गजर सुरू होता. संपूर्ण Bhendkhal गावातील ग्रामस्थ या सुवर्ण सोहळ्यासाठी सज्ज होते. मित्रांनो, दर वर्षाला श्रीकृष्ण जन्माच्या दिवशी थोडा तरी पाऊस पडतो. यावर्षी इतकी मेघवर्षा झाली की असं वाटलं जणू काही श्रीकृष्ण त्यांच्या जन्मासाठी स्वतः धर्तीवर अवतरलेत आणि हा जल्लोष काहीतरी वेगळाच होता. बरोबर अकरा वाजून पंधरा मिनिटांना या भव्य दिव्य सोहळ्याची सुरुवात होते. चला तर मग आपण सर्वजण या भव्य दिव्य श्रीकृष्ण जन्माच्या सोहळ्याचे साक्षीदार होऊया.
वासुदेवा ऋषिकेशा माधव मधुसूदना, वासुदेवा ऋषिकेशा माधव मधुसूदना. आयोनी संभवनो एकाही श्रमिनो एकाही श्रमी. नामयाचा स्वामी प्रकटला, नामयाचा स्वामी प्रकटला.
कुलभूषणा श्री नंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे.
मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माचा सोहळा संपन्न झाल्यावर संपूर्ण गाव, मी पुन्हा एकदा बोलतोय, संपूर्ण गाव हे देवाचं दर्शन घेतं. सर्वांचं दर्शन होईपर्यंत जवळपास दोन ते अडीच तास लागतात. मंदिराच्या बाहेर पडल्यावर आपल्याला दही, साखर, पोहे आणि काकडी या सर्वांचा प्रसाद दिला जातो आणि खूप मोठ्या प्रमाणावर हा प्रसाद तयार केला जातो. एवढा सततचा पाऊस पडत असताना सुद्धा आमचे सप्तकरी मंडळी कोणत्याही कामामध्ये हलगर्जीपणा करत नाहीत. खूप मनापासून आणि आनंदाने सगळी कामं करत असतात. या कृष्ण जन्माच्या दिवशी संपूर्ण Bhendkhal गाव उपवास धरतं आणि आता वेळ आली होती उपवास सोडायची. घरी जाऊन बरोबर अडीच वाजता हा संपूर्ण दिवसाचा उपवास सोडला आणि आपला कृष्णजन्म सोहळा बेदखलपणे पार पडला. मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस म्हणजेच Dahihandi चा दिवस. कार्यक्रम वगैरे सर्व झालंय. मी अगोदर तुम्हाला बोललेलो की श्रीकृष्ण जन्माचा आणि Dahihandi चा दोन्ही सुद्धा ब्लॉग मी एकत्र मर्ज करेन, पण जेव्हा मी प्रत्यक्षात एडिटिंगला बसलो तेव्हा मला कळालं की ब्लॉगची लेंथ खूप मोठी होते आणि एवढी मोठी व्हिडिओ बनवण्यामध्ये काही अर्थ नाही. सो हा ब्लॉग मी सेपरेट बनवतोय. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या Dahihandi च्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या ब्लॉगला भरभरून प्रतिसाद द्या आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या Bhendkhal गावचा श्री अखंड हरिनाम सप्ताह सर्वत्र पसरेल. आणि ऑलरेडी मला तरी वाटतंय की खूप जणांपर्यंत आपले व्हिडिओ गेलेले आहेत, कारण इंस्टाग्रामला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्यात, बरेच व्ह्यू वगैरे आलेत आपल्या शॉर्ट व्हिडिओसाठी. So keep watching, keep blessing. उद्याचा ब्लॉग नक्की बघा. उद्या संडे आहे, Dahihandi चा ब्लॉग अपलोड करतोय. आज सॅटर्डेला म्हणजे शनिवारी कृष्णजन्माचा ब्लॉग अपलोड करतोय, नक्की बघा. बाय, काळजी घ्या.